पोटात आग आणि सतत ॲसिडिटीचा त्रास होतो का? पण काळजी करू नका, आज आम्ही तुम्हाला पित्तापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी सोपे आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहोत. आणि यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सतीश उपळकर, जे आपल्याला पित्ताच्या समस्येवर सखोल मार्गदर्शन करतील. डॉक्टर, पित्त वाढण्याची मुख्य कारणं कोणती असतात जी आपण सहजासहजी टाळू शकतो?
पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीचा आहार. अति तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ खाणं पित्त वाढवतं. मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड आणि खूप जास्त आंबट गोष्टी देखील पित्ताला आमंत्रण देतात. दुसरं कारण म्हणजे जेवणाच्या अनियमित वेळा, सकाळी नाश्ता न करणं किंवा रात्री खूप जड जेवण करणं.
हो, हे तर खूप जण करतात. पण ताणतणावामुळेही पित्त वाढू शकतं का?
नक्कीच. ताणतणाव आपल्या पचन संस्थेवर परिणाम करतो आणि शरीरातील उष्णता वाढवून पित्त वाढवतो. अपुरी झोप, अति चहा, कॉफी, दारू, धूम्रपान आणि उष्ण वातावरणात जास्त वेळ राहणं ही देखील कारणं आहेत.
म्हणजे आपल्या रोजच्या अनेक सवयीच पित्ताला कारणीभूत ठरतात. मग याची लक्षणं कशी ओळखायची?
सर्वात सामान्य लक्षण म्हणजे छातीत आणि पोटात जळजळ होणं. अनेकदा हे पित्त घशापर्यंत येतं. तोंडात आंबट पाणी येणं, मळमळ होणं, उलटी होणं आणि तीव्र डोकेदुखी ही सुद्धा प्रमुख लक्षणं आहेत. याशिवाय डोळे पिवळसर दिसणं, त्वचेवर रॅशेस येणं, तोंडात छाले आणि पोटात गॅस होणं ही देखील लक्षणं आहेत.
बापरे, ही तर खूप कॉमन लक्षणं आहेत. मग डॉक्टर, यावर काही घरगुती उपाय आहेत का?
तुमची पित्ताची समस्या लगेच दूर करणारे हे सात घरगुती उपाय तुम्हाला माहीत आहेत का? चला पाहूया. नक्कीच. पहिला उपाय म्हणजे थंड दूध किंवा ताक. पित्त जाणवल्यास लगेच थंड दूध प्या. दुधातील कॅल्शियम ॲसिड न्यूट्रलाइज करतं, तर ताक पचन सुधारतं आणि शरीरातील उष्णता कमी करतं. दुसरा उपाय म्हणजे बडीशेप. जेवणानंतर थोडी बडीशेप खाल्ल्याने पचन सुधारतं आणि पित्त वाढत नाही. तिसरा उपाय जिऱ्याचं पाणी. एक चमचा जिरा एक कप पाण्यात उकळून थंड झाल्यावर प्या. जिऱ्यामध्ये ॲसिडिक गुणधर्म कमी करणारे घटक असतात, ज्यामुळे पित्त शांत होतं. चौथा उपाय म्हणजे नारळ पाणी. हे नैसर्गिकरित्या थंड असतं आणि शरीराला हायड्रेटेड ठेवतं. पाचवा उपाय आवळा. आवळा व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे आणि पित्तशामक आहे. सकाळी रिकाम्या पोटी आवळ्याचा रस घेतल्याने पित्त नियंत्रणात राहतं. सहावा उपाय तुळस. पित्त वाढल्यावर तुळशीची काही पानं चावून खाल्ल्याने लगेच आराम मिळतो. सातवा उपाय पुदिन्याची पानं. पुदिन्याच्या पानांचा चहा किंवा रस पित्त शांत करतो आणि पोट हलकं वाटतं.
हे उपाय तर खूप सोपे आहेत, पण डॉक्टर, फक्त उपाय करून पित्त कायमचं जातं का?
नाही मीना, कायमच्या सुटकेसाठी जीवनशैलीत आणि आहारात बदल करणं आवश्यक आहे. सर्वात आधी तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ खाणं कमी करा आणि वेळेवर जेवण करा. शांतपणे आणि सावकाश जेवा. तसेच आहारात थंड व पचायला हलक्या पदार्थांचा समावेश करा. भरपूर पाणी प्या आणि चहा, कॉफी, अल्कोहोलचं सेवन कमी करा.
जीवनशैलीतील बदलांबद्दल काय सांगाल डॉक्टर?
ताणतणाव कमी करण्यासाठी योगा, ध्यान आणि प्राणायाम करा. तसेच पुरेशी झोप घ्या. नियमित हलका व्यायाम करा, पण उन्हात तीव्र व्यायाम आणि दुपारी बाहेर जाणं टाळा.
हे सगळे उपाय आणि बदल खूप महत्वाचे आहेत, पण किती दिवस करावे लागतील डॉक्टर?
सातत्य खूप महत्वाचं आहे. हे उपाय काही दिवस करून सोडू नका. पित्त नियंत्रणात ठेवण्यासाठी नियमितता गरजेची आहे.
आणि जर घरगुती उपायांनी फरक पडला नाही तर काय करावं?
जर त्रास खूप जास्त असेल किंवा वारंवार होत असेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कारण पित्ताचे गंभीर परिणाम, जसे की अल्सर, देखील होऊ शकतात. त्यामुळे वेळीच लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद डॉक्टर, आपण पित्ताच्या समस्येवर खूप उपयुक्त माहिती दिलीत. मंडळी, हा व्हिडिओ नक्की शेअर करा.